मी कविता कोल्हापूर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करत आहे. हे बघा, आज आपण स्पेशल असं नाश्त्यासाठी काय बनवणार आहेत, तर आज आपण बनवणार आहेत शेंगदाण्याची चटणी आणि हिरव्या मुगाचे डोसे. तर चला कसे बनवूया. कढई घेतली, तेल घेतले, मग थोडेसे तीळ टाकले. तीळ तडतडले की चिरलेला लसूण टाकला. लसूण भाजले की लाल तिखट आणि हळद टाकली आणि शेंगदाण्याचं वरून कूट टाकलेलं आहे आणि छान असं व्यवस्थित बारीक गॅसवर हे परतून घेतलेलं आहे. नंतर थोडीशी साखर आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक दोन मिनटं असं बारीक गॅसवर कढईमध्ये पसरून घ्यायचं आहे. मग कुरकुरीत असं छान असं चटणी लागते. आता बघूया हिरव्या मुगाचे डोसे आपण कसं बनवणार आहोत. ते हिरव्या मुगाचे डोसे खूप छान खायला छान आणि पौष्टिक, लहान मुलांना पण छान असतात. त्याच्यामुळे हिरव्या मुगाचे डोसे किती भारी लागतात बघा बनवून. आता हिरवे मूग आपण रातभर भिजू घातलेला आहे. रातभर भिजवल्यानंतर आपण ते पाणी काढून त्याचं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर ते व्यवस्थित असं पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये काढून घेतल्यावर ते जरासं आपण घट्ट होण्यासाठी तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि डोसे पण छान येतात. नंतर ओवा टाकला, मीठ टाकलं, थोडीशी चवीप्रमाणे आपल्याला आवडीप्रमाणे मीठ घात साखर पण घातली आणि व्यवस्थित असं बॅटर आपलं व्यवस्थित डोसे बनण्यासाठी एकदम असं तयार आहे. एकदम असं छान असं घट्टसर व्यवस्थित एकजीव झालेलं आहे बघा किती भारी. आता तवा घेतला आहे, तव्याला थोडंसं बटर किंवा तेल लावून घेतलं तरी चालेल आणि वाटीनं किंवा चमच्यानं आपण त्याच्यावरती हे बॅटर पसरणार आहोत व्यवस्थित छान असं. मग व्यवस्थित आपला कुरकुरीत छान असा डोसा तयार होणार आहे. आपल्या डोश्यापेक्षा एक दोन मिनटं त्याला जास्त वेळ लागतो. मूग मुगाचे डोसे लवकर भाजत नाही, त्याच्यामुळे एक दोन मिनटं व्यवस्थित भाजून घ्या आणि मग परतून घ्या. वरनं बटर किंवा लोणी किंवा तूप असं पसरून आपण हे भाजून घ्यायचं आहे, जे आपल्याला आवडेल ते. आता किती मस्त व्यवस्थित झालेलं आहे बघा. चला तर कसा आवडला व्हिडिओ नक्की सांगा. तयार आहेत आपल्याला मुगाचे डोसे आणि शेंगदाण्याची चटणी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. Thank you.